राज्यात महायुतीचं सरकार कोसळणार. आताची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडी सत्तेत येणार. लोकसभा निवडणुकीच्या सात टप्प्यातील मतदान पूर्ण झाले असून आता चार जून रोजी जाहीर होणाऱ्या निकालाकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. नुकतेच अनेक अनेक वृत्तवाहिन्यांनी आपापले एक्झिट पोल जाहीर करत देशात कोणाची सत्ता येणार याबाबत वेगवेगळे अंदाज वर्तवले आहेत. एक्झिट पोलमध्ये भाजप प्रणित एनडीए आघाडीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसत आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असं एकूण चित्र दिसत आहे. मात्र काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हा एक्झिट पोल फेटाळून लावला आहे. दोन हजार चौदामध्ये पुन्हा वाजपेयी सरकार येण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती, पण त्याच्या उलटे झाले. आताही निकालाबाबत सांगायचे झाले तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीला बत्तीस जागा मिळतील असे चव्हाण यांनी सांगितले आहे. कराड येथे आज पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली दुष्काळ पाहणी समितीच्या सदस्यांची ऑनलाईन बैठक पार पडली. या बैठकीनंतर पृथ्वीराज चव्हाणांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महाराष्ट्रात महाविकास आघाडीला किती जागा मिळतील या प्रश्नावर उत्तर दिले. देशात सध्या लोकसभा निवडणूक पार पडल्या असून काही लोकसभा मतदारसंघाचे निकाल हाती येऊ लागले आहेत. महाराष्ट्रात देखील अठ्ठेचाळीस जागांसाठी लोकसभेची निवडणूक पार पडली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला साधारण बत्तीस जागा मिळतील असा विश्वास आहे. प्रत्यक्षात किती जागा मिळतील हे येणाऱ्या चार तारखेला सर्वांना समजेल. जो काही माध्यमांकडून एक्झिट पोल जातो त्यातून केवळ त्यांचा टी आर पी वाढवण्यावर भर असतो. यातून फक्त लोकांची करमणूक होते. यामुळे एक्झिट पोलवर विश्वासार्हता राहत नाही. यावेळी पृथ्वीराज बाबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. मोदींनी शेतकऱ्यांवर सूड घेण्यासारखे काम केले आहे. देशातील तीन कृषी कायद्यांना शेतकऱ्यांनी विरोध केल्याचा राग मोदींनी त्यांच्यावर काढला आहे. निर्यात बंदी उठवून चाळीस टक्के निर्यात कर बसवल्याने शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली असल्याचे चव्हाण यांनी म्हटले आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. येत्या चार जूनला कोणाचे सरकार निवडून येणार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.